गर्भाची धारण तिने वागविला सीन, घाली कुऱ्हाडीचा दांडा वर न घालीच तोंडा. उपजला काळ कुळा लाविला विटाळ, तुका म्हणे जाय नरका अभक्ताची माय. माणसाचा जन्म कुऱ्हाडीचा दांडासारखा जर असेल तर तो कुऱ्हाडीचा दांडा कुणासाठी काळ होऊन असतो. असा कुळाला बट्टा असतो, जो कुळाला विटाळ असतो. अभक्ताचे लक्षण या अभंगामध्ये तुकाराम महाराजांनी वर्णन केलेले आहे. कुळाचा लाविला विटाळा, तुका म्हणे जाय नरका अभक्ताची माय. कारण अभक्ताच्या अंगात वैगुण्य असतात. आपल्या जन्माचं सार्थक व्हावं, भक्तिमय असावं, दया, प्रेम, करुणा. जर कुऱ्हाडीचा दांडा असेल तर तो तोडातोडीचंच काम करणार आणि त्याला ते वाईट गुण असतात आणि अशा माणसाचं जीवन हे नरकापेक्षा वेगळं नाही, कारण त्याच्या जन्माचं सार्थक त्याच्या आईलासुद्धा शाप असतो आणि त्यालाही ते वाईट गुण जडतात. वाईट जन्म नसावा. सज्जनाच्या संगती सज्जनच सुखावतात, दुर्जनाच्या संगतीत नरक यातना असतात. येथे या अभंगाचा मर्म आहे. या अभंगात संत तुकाराम महाराजांना भक्तिमय जीवनामध्ये आपलं स्थान हे सज्जनाचे लक्षण यावे यासाठी हा अभंग. तेथ उन्हाळा आगी खरमरा, तेला तुपाची या कोठारा, लागला आणि वारा सुटला जैसा, तैसा अहंकार बळाला, दर्पू काम क्रोधू बुडाला, या दोहीचा मेळू झाला ज्याचे ठाई. श्री ज्ञानेश्वरी अध्याय क्रमांक 16वा. उन्हाळ्याचे दिवस असते, तेला तुपाचं कोठार आणि अग्नी भडकावा, वारा सुटावा, तसं माणसाची जिव्हा क्रोधाग्नी व्यक्त करते. भांडणाला अहंकार, क्रोधाला अहंकार, या दोन्हीचा जर मेळ जिथं असेल तिथं भांडण हे नक्कीच असते. जेथ उन्हाळा आगी खरमरा, तेथू तेला तुपाची या कोठारा, लागला वारा सुटला जैसा, तैसा अहंकार बळाला, दर्पू काम क्रोधी बुडाला, या दोहीचा मेळू झाला जयाची ठाई.